नमस्कार मी गोविंद राहणार करडे तालुका शहर जिल्हा पण रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी साधारणतः दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान मी बाहेरगावी गेलो होतो त्यावेळेस माझ्या मालकीच्या जागेमध्ये नितीन चंद्रपात आणि अनिल अंबाजी पोटवडे यांच्यासह दहा पंधरा जण लोक त्या ते ठिकाणी आले त्यांनी जे शिवीच्या सायन माझ्या घराची ना करण्यास सुरुवात केली त्यावेळेस माझे तिथे राहणारे कर्मचारी होते त्यांनी त्याला थांबवलं समजावलं पण त्यांनी त्यांना त्यांना घराच्या बाहेर काढलं आणि त्यांनी जे शिवाय घर पाडून टाकलं त्यामध्ये असणारे मीटर लाईट कनेक्शन वगैरे सगळे चोरून नेले दरम्यान त्या दिवसाने आल्यानंतर सुरू पोलिस येथे गेलो त्यांना लेखी स्वरूपात अर्ज दिला अर्ज दिल्यानंतर दोन दिवस ठाणे आम्हाला पोलिसांना भेटला तर ते म्हटले की जो पर्यंत पी एस साहेब येत नाही त्यांची चर्चा होत नाही तो पर्यंत आम्ही काही गुन्हा दाखल करू शकत नाही दोन दिवस मी पी एस साहेबांची वाट पाहिली दोन दिवसांनी पी एस साहेब आल्यानंतर त्यांची चर्चा केली ते मला बोलले की ठीक आहे मी पाहतो विचारतो सांगतो मला कळवतो पुन्हा एक दिवस जाऊन दिला दुसऱ्या दिवशी पुन्हा गेल्यानंतर त्यांनी मला त्याच पद्धतीने केलं थांबवलं बाहेर थांबा मी सांगतो कळवतो तर मला त्यांचं लक्ष आलं की यांना काही माझा गुन्हा दाखल करायचं नाही त्यानंतर मी एस फी ठिकाणी गेलो साहेबांना घडलेली त्यानंतर साहेबांनी शिव पुल स्टेशनचे पी आय गुंजवड साहेबांना बोलून घेतलं साहेबांना बोलून घेतल्यानंतर मला डीएस पी साहेब आणि आय साहेबांचे चर्चा झाली त्यानंतर त्यांनी मला ऑफिस मध्ये बोलवलं ऑफिस मध्ये बोलवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आहे मी गुन्हा दाखल करतो दुसरं पुलिटेशन ठाणे आमलदारांना भेट मी सांगतो त्यांना पुल स्टेशनला आल्यानंतर ठाणे आमदार भेटल्यानंतर त्यामुळे साहेबांचा का मला अजून कोण आलेला नाही त्यामुळे तुम्ही बाहेर थांबवतो साधारणतः एक अर्धा दिसानंतर त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आतमध्ये बोलवल्यावर ते त्यांनी माझ्याकडे एन सी लिहून घेतली एन सी दाखल केली एन सी दाखल मी ठाण्यामध्ये साहेबांना म्हटले की साहेब मी गुन्हा दाखल करायसाठी आले नाही एन सी नाही करायची त्यानंतर ते म्हणले की तू पी एस आय भेट ते जर म्हणत असेल दा गुन्हा दाखल करतो आम्ही साधारण त्याच्यानंतर एक दोन तास मीटिंग केल्यानंतर ना पी एस आय पुस्ट स्टेशनला आलं मी त्यांच्याशी चर्चा केली आतमध्ये गेलो त्यांना सैन्य साहेब माझं साधारण दीड पावणे दोन लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे साहेब येत गुन्हा दाखल करून घेत नाही त्यावेळेस तू पण मला सांगा किती नुकसान झाले काय झाले ते आम्ही आमचं थोडी आरेगिरीची भाषा केली दमदाटी केली त्यानंतर माझ्या लक्षात आलं की काय माझा गुन्हा दाखल करून घेऊ शकत नाही त्यानंतर मी आलो दुसऱ्या दिवशी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक एस पी साहेबांना भेटलो त्यांना अर्ज दिला अर्ज दिल्यानंतर ना साहेब नसल्यामुळे त्यांचे कलीग पवार साहेब त्या ठिकाणी त्यांची चर्चा केली त्यामुळे व्हिडिओ साहेबांना सांगून पुढची प्रोसेस करावी मी अर्ज देऊन माघार पोच म्हणून आलेला आहे आस्थ त्यानंतर आजपर्यंत आजतागाई त्यांच्यावरती काय गुन्हाई दाखल झाले नाही आणि काही नाही ती जी जागा आहे ज्या जागे संदर्भात जे त्यांनी शेड पाड ते नेमकं ती जागा कोणाची म्हणजे ते मालकी हक्क कुणाचा एक वर्ष पूर्वी त्या जागेचं जा मूळ मारग यशवंत बर्डे यांच्याकडनं मी जागा विकत घेतलेली आहे त्यांनी मला प्रत्यक्षात येऊन दिले दाखवून वगैरे दाखवून सगळ्या जागा शहाणीशे केल्यानंतरच मी जागा विकत घेतली जागा विकत घेतल्यानंतर ना साधारणतः एक दोन महिन्यामध्ये मी जागेच तारकामपण वगैरे करून त्या ठिकाणी शेड बांधले तर माझी लोक राहायसाठी थांबली होती आणि त्याची ग्रामपंचायत नोंद घेतली त्याचा मीटर पण आहे लाईट मिळतो महावितरणाच्या लाईट बिलचं मीटर पण दिलं आहे परंतु त्याच्यानंतर एक सहा सात महिन्यानंतर सगळं काही चालू त्याच्यानंतर आता एकवीस जुलै रोजी त्यांनी घर पाडण्याचा प्रकार केला तुम्हाला नेमकं म्हणजे आता तुमची नेमकी मागणी काय माझं म्हणणं एवढंच आहे की ती काही जी जागा आहे ही माझी किंवा पासरणींची याचा ठरवण्याचा सर्वस्वी अधिकार हा न्यायालय न्यायालयाला आहे किंवा पोलीस स्टेशनला नाही किंवा मलाही नाही किंवा पासरणी नाही ना। ती ते जी कोणाची जागा आहे हा न्यायालयाने आदेश ठरवला परंतु त्यांनी जी माझी गरज पाडली या संदर्भात मला त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा तुम्ही जागा घेतल्यानंतर त्याची नोंद ग्रामपंचायतीत झालेली आहे का जागा घेतल्यानंतर साधारणतः दोन ती ते तीन महिन्यामध्ये शेड बांधल्यावर ग्रामपंचायत नोंद आहे त्याचा आठ पण आहे माझ्याकडे बाराशे स्क्वेअर फुट पत्र शेड आहे त्याची नोंद पण आहे या सर्व तक्रारीबद्दल पुढं अपील किंवा कुणाकडे तुम्ही काही अर्जा थोडे काही मागणी केली होती देवा एस पी साहेबांना भेटलो नाही माहिती त्याच्यानंतर त्यांनी काही गुन्हा दाखल नाही केल्यामुळे एस पी साहेबांकडे त्यांना मी अर्ज केला आहे त्या अर्जाची पोच पावती माझ्याकडे जर तुम्हाला न्यायची न्याय जर नाही मिळाला तर पुढली काय तुमचं काय मला जर दोन ते तीन दिवसामध्ये जर न्याय मिळाला नाही तर मी उपोषण करून आत्मदान करणार तुमची जागेच्या शेजारी त्यांची जागा आहे का ज्यांनी तुमचं सेड पाडले ते नाही त्या गटामधल्या पोटिशामध्ये त्यांच्या जागेचा उल्लेख आहे आणि त्यांनी माझ्याच जागेच्या चतुर्शी माझ्या खरेदी करत गेले आहे साधारण तीन ते चार महिने तुम्ही एक वर्ष पूर्वी घेतला त्यांनी तीन ते चार महिने हो ठीक आहे देणारा त्याची जी कमी काय 27 मिनिटे घेतली होती ते त्यांच्याकडे शिल्लक होती देणाराचे मूळ 7 बार 7 बार शिल्लक होते त्यांनी ती विकलेली भैया त्या जागेमध्ये एक दहा ते बारा लोकांचा गट गट क्रमांक 985 आहे आणि एक त्यामध्ये त्यांची नाव होती त्यांनी ती जागा नितिन पाचरे अनिल पोटावळे यांना विकली आणि त्यानंतर त्यांनी त्या जागेची खरेदी करत करता माझ्या जागेची दृष्ट्वा टाकले आणि मंत्री म्हणतात तरी माझी माझीच जागी आहे त्यांच्याकडे काय कागदपत्र होतं त्यांच्याकडे खरेदी करत आहे माझ्याच माझीच जागे माझी जागा त्याच जागेची खरेदी घेत त्यांच्याकडे माझी एक वर्ष पूर्वी खरेदी केली त्यांच्या तीन चार महिन्यापूर्वी याच्या विषयी काय म्हणते न्यायालयाकडे अजून दाद नाही अजून पोलीस स्टेशन जर माझं जर पोलीस स्टेशन दाद नाही तर शेवटी मला पण आयोजन न्यायालयामध्ये जायला तुमच्या नावावरती जी जागा असताना त्यांचं नाव कोणी लावून दिलं त्याच्यावरती माझे ज्या नाव माझं नावावर समोर जी जागा आहे तो माझा गट नंबर वेगळा आहे त्यांचा गट नंबर वेगळा आहे त्यांनी तीन चार महिन्यापूर्वी खरेदी गत केलं होतं त्यानंतर मला सांभाळल्यानंतर मी तलाठी ऑफिस आणि सर्कल ऑफिस यांना अर्ज दिला होता किंवा त्यांनी माझ्या जागेच चतुर्शीम टाकून नोंद केलेली खरेदी करता कामाने किंवा त्यांची नोंद कॅन्सल करावी परंतु तीन चार महिन्याच्या निकालानंतर सर्कलने त्यांच्या बाजूने निकाल देऊन टाकला आणि मला जो अपील पिरियड पाहिजे होता प्रांत ऑफिसला पुन्हा अर्ज करण्यासाठी दाखल करण्यासाठी त्यांनी तुम्हाला अपील पिरियड दिला नाही त्याच्यामध्ये पाहिलं तर तुम्ही सत्तावीस गुंठ्यासाठी तुमची लढाई पण याच्यामध्ये पंधराच गुंठे तुमच्या नावावर बाकीचे बारा गुंठे पार्टनरचे पार्टनर पार्टनरचं काहीच आक्षेप नाही पार्टनरचे सर्वस्व आक्षेप आले की परंतु त्यांच्या मुलीचं ऑपरेशन असल्यामुळे ते आज येऊ शकले नाही ते त्यांना मी फोन त्यांचा फोन पण आला तुम्हाला जर वेळ भेटला तर आवाज येतो पण पुण्याला ते पुण्यात राहतात ते वेळा येऊ शकते पार्टनर पोलीस स्टेशनला होते का घटना घटना घडली त्या दिवशी आले होते बाकी स्टेशन राहायला राहायला पुण्याला असल्यामुळे प्रत्येक वेळेस त्यांना येणं शक्य नाही ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी ते आलं शिरूर पोलीस स्टेशनच्या कारभाराबद्दल काय म्हणत शिरूर पोलीस स्टेशन त्यांना रिक्वेस्ट करू सुद्धा ते गुन्हा दाखल करत नाही आज जी काही पत्रकार परिषद घेतली गेली याच्यामध्ये माझं एवढंच मानणं आहे की त्या जागेमध्ये माझी जी काही घरं होती ती घरं जे शिबीने उद्ध्वस्त करून टाकलेली आहे त्यामुळे ते जोशी बी त्याशीवरती गुन्हा दाखवून आणि त्या ज्या लोकांनी ते घर पाडण्याचा प्रयत्न केला पाडून टाकली त्यांच्यावरती गुन्हा दाखल एवढंच माझं म्हणणं आहे